बघा मित्रांनो, उरलेला चारा आम्ही काढतोय आणि आता दुसरा चारा कापायला चाललोय. तो मित्रांनो, आता बैल घेऊन येतो आम्ही, बैल आणतोय मित्रांनो. आणि हा म्हातारा चालत नाही म्हणून त्याला इथं बंद केलाय. बघा मित्रांनो, आपलं गाडं दुरावलंय, आता रेडी आहे. आता चाललो आम्ही चारा कापण्यासाठी. बघू शकता तुम्ही, चाललंय मित्रांनो आमचं गाडा आता निघून मस्तपैकी चाललंय. आता पूर्ण ब्लॉक बघत जावा मित्रांनो. पण तुम्ही बघा मित्रांनो, बैल चाललंय आता आणि तुम्ही पूर्ण चारा कापायचा टेक स्टॉट बघा. आपलं बैल कशी चालता, कसला बैल चांगला आहे मित्रांनो चालण्यासाठी. आणि बिना माणसाचं बैल चाललेली आहे. माणूस जरा आहे आणि त्यांना काही नाही, बिना माणसाचं
वल हबीबी, वल हबीबी.
तुम्हाला कसं वाटत असेल बघून घ्या. हा काम चुकवणार माणूस आहे मित्रांनो.
वल हबीबी, वल हबीबी, तुम कहाँ जाती? हम तो चारा काटने के लिए जाते.
चला. तू शेरनी मी शिकारी, तू भाबडा ससा गो.
कुछ बडा करेंगे. आणि ते बघा, आमचा गांडू मित्र बघा याला.
आमचा बचपनचा मित्र हा पोक्या बाड बघा मित्रांनो.
आणि तो बघा.
खदानीवरी धुन धुयाला आला आहे.
ए तुम्हाला अंगुराचा.
मित्रांनो, ह्यो आमचा बचपनचा मित्र आहे आणि ह्यो चाटिया बघू शकता तुम्ही, खदानीवरी धुन धुण्यासाठी आलाय. का रे बाडकाव, लगीन करून.
तुला लाज नाही वाटत बाळको जुनं
आपल्या गाड्यासोबत आपली कुत्री पण आलेली आहे चारा कापण्यासाठी. बघा तुम्ही. आणि हा ब्लॉक एक नंबर होणार आहे मित्रांनो आजचा.
वाटना.
बघा मित्रांनो, आपली बैल कशी चाललेली आहे आणि एकदम मस्त गाड चाललंय आज मित्रांनो, पाहून घ्या. हे बघा मित्रांनो, इथे यांचा वाडा आहे आणि वाड्याजवळ आपलं गाड चाललंय चारा कापण्यासाठी. बघा ते.
आता सध्या आलोय भावानो आम्ही चार फाट्याजवळ आणि आता फिरू आम्ही चार फाट्यावरून इकडं भावानो हा रस्त्यानं. आता चारा कापायला अजून थोडं अर्धा एक किलोमीटर जायचं आहे मित्रांनो. मग तुम्ही बघा पूर्ण. बघा मित्रांनो, पांदी धरून चाललोय आणि नजारा बघा पांदीचा कसा आहे, एकदम डेंजर. आणि तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला नक्की आवडेल आपला ब्लॉग. आणि बघा मित्रांनो, आम्ही सकाळच्याने निघलोय, आता याळ किती येऊन लागलाय मित्रांनो. बघा किती पाणी आहे पांदीमध्ये आणि बैल चालतंय पांदीमध्ये. आणि पाहून घ्या तुम्ही, आज चारा कापण्याचा तरीका असा आहे कारण की चालू शकणार नाही. आणि तुम्ही आपला ब्लॉग पहा. आम्ही आता अर्धा निमी सफर केला मित्रांनो पांदीचा, अजून निमी बाकी आहे. बघा तुम्ही, पाटलाचा मळा आहे मित्रांनो, मोठा मळा आहे, हा खूप मोठा शेतकरी आहे.
पोलीस पाटला.
पोलीस पाटील आहे.
राव साहेब.
पोलीस पाटील आहे. विचारून घे कोणाला आहे पोलीस.
कपाशी किती छान आहे आणि बघा.
आता आलोय मित्रांनो आम्ही, थोडं राहिले, आता थोडं बाकी आहे, आता निघायमध्ये. आणि बघा केवढा कपाशीचा नंबर आहे मित्रांनो, तुम्हाला कसा वाटतोय मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो आम्ही आता निघलोय, आता तरी आम्हाला आता थोडं पुढं जायचंय मित्रांनो त्या डोंगराच्या अलीकडं. आणि बघा तुम्ही, तोपर्यंत असाच ब्लॉग राहील. आणि मित्रांनो आपल्या उठून सुटून मेंढरं ह्या पडकात चरायला येता, पूर्ण या पडकामध्ये मेंढरं आपली दिवसभर राहता, तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघताच. आणि इथं आपली मेंढरं चरताय. अखेर मित्रांनो आम्ही येऊन गेलोय या मक्कीजवळ, पण इथं एक दिक्कत आहे, बिबट्या राहतो मित्रांनो, आम्हाला संग चारा कापावा लागेल, नाही ते बिबट्या गळा धरून घेईल मित्रांनो. बघा आमची बैल पण आलेली आणि हा पूर्ण मक्कीमध्ये चारा कापायचा आहे मित्रांनो पूर्णीसाठी. आता इळं बिळं काढून राहिले, इळं काढलेले आहे आणि आता चारा कापायला लटकायचं आहे भावानो आम्हाला. बघा आता या मक्कीमध्ये जायचं आहे. तुम्ही तर बघला असेल मक्की किती मोठा आहे आणि भरपूर मोठा आहे आणि पुरा लांबणमध्ये आहे. आणि बघा तुम्ही आता आपला चारा कापण्याचा तरीका. भरपूर चारा आहे, बघू शकता तुम्ही आता आपल्या बांधांना तर भरपूर चारा आहे. आम्ही आता चारा कापण्यासाठी लटकतोय. बघा कितला चारा आहे मित्रांनो. आणि चारा घेण्याला पुरं लांब यावं लागतं, 2-2.5 किलोमीटर यावं लागतं मित्रांनो. बघा डोंगराच्या अलीकडे आलो आहे आम्ही.
आणि मक्की कस काय आहे तुम्ही सांगू शकता भाऊ, मेथी मक्की कस काय लागलेली आहे आणि पीक कस काय आहे. आम्ही तर आता भरपूर चाऱ्यामध्ये आलोय चारा कापण्यासाठी. बघा तुम्ही, हा खूप चारा भरपूर आहे आणि हा पूर्ण बांध कापून घेऊन जाऊ, कारण की आम्हाला चारा बरोबर वाटला नाही. आम्ही आता तिकडे जाऊ शेवट आणि तिकून बसू आणि मग चालू करू चारा कापायचा. आणि इथं कसं आहे, थोडा जनावरचा दाक आहे म्हणून आम्ही हे बा असा चारा आहे. पण आम्हाला मक्की कस काय आहे, मी मक्की सांगा भावानं कसं काय आहे आणि मक्कीचा रिझल्ट कसा आहे आणि तुमच्याकडं कसं काय मक्की आहे. आमच्याकडं पाण्या पावसाने असे आहेत, तर तुमच्याकडं कसे आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ओय पडला होता मी ब्लॉग पाहिली, तुम्ही तर ब्लॉग काय बघणार नाही, तंगडं नक्की मोडून घेतलं असतं मी आता. आतापर्यंत भावांनो निमी निम चारा कापलेला आहे, अर्धा गाडं कापलेलं आहे, आता थोडा बाकी आहे. तर आपण हा पूर्ण बांध कापून घेऊ. बघू शकता तुम्ही, हा पूर्ण बांध कापल्यानंतर आपल्याला गाडं भरून अजून 2 किलोमीटर परत जाण्याचं आहे. तुम्ही पुरा ब्लॉग बघा आणि पुरा ब्लॉगचा आनंद घ्या मित्रांनो, तुम्हाला सारी माहिती मिळेल. अखेर मित्रांनो आपला चारा कापून गेला आहे आणि आता चारा कापून मित्रांनो आम्ही गाड्यामध्ये भरू. आता निघायमध्ये येतं आणि बघून घ्या, आम्ही सकाळी 6 वाजायच्या आलो आहे. तर बघा दिन किती आला आहे मित्रांनो, 11-12 वाजण्यात आलं आहे. आणि बघा इथला चारा कापलेला आहे पूर्ण आणि आता वाहनं चाललंय. आता चारा वाहून आम्ही गाड्यामध्ये टाकतोय आणि आता चारा वाहनं चाललंय आणि आता पूर्ण चारा वाहून घेऊ, मस्त गाड्यामध्ये रचून घेऊ आणि गाडं दुरावून आपू छू होऊन जाऊ. आम्हाला जायला 1-2 तास लागेल.